नमस्कार, माझे नाव श्री Parmeshwar Dahiphale सर आहे. यावर्षीच्या सन 2025मध्ये शिक्षकांच्या ऑनलाईन ज्या बदल्या होणार आहेत, जिल्हा अंतर्गत बदल्या, या संदर्भाने मी आज एक युनिट स्पष्टीकरण म्हणजे पती पत्नी अंतर्गत जे शिक्षक आहेत, एक युनिट अंतर्गत जी बदली करणार आहेत यांच्याविषयी काही थोडी माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजे दोघांपैकी सेवाज्येष्ठ बदलीपात्र शिक्षक किंवा बदलीपात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ ID किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंती क्रम भरणे होय. यानंतर पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक दोघांपैकी एक शिक्षक बदलीपात्र व जोडीदार बदलीपात्र नसेल किंवा दोघेही शिक्षक बदलीपात्र असतील तर त्यांना एक युनिट म्हणून बदली करण्याची संधी यावेळेस मिळणार आहे. वरील एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक आहे. पती पत्नीच्या कार्यरत शाळेमधील अंतर दोघांच्या 30 किलोमीटरच्या आतमध्ये असणे अनिवार्य आहे. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरिता बदली पात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराचे संबंधित शाळेवर 3 वर्ष दिनांक 30 सप्टेंबर 2024ला पूर्ण होणे अनिवार्य आहे. जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यावयाचा आहे तर दोघेही शिक्षक बदलीपात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवाज्येष्ठ असेल त्या शिक्षकाला एक युनिटकरिता अर्ज भरावा लागेल. तसेच जर दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील, त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघांपैकी एक बदलीपात्र शिक्षक असेल व त्याचा जोडीदार बदलीपात्र शिक्षक नसेल अशावेळी बदलीपात्र शिक्षकाला एक युनिट म्हणून अर्ज करावा लागेल. यामध्ये आपल्या जोडीदाराची सेवा ज्येष्ठता अर्ज करण्याकरिता विचारात घेतली जाणार नाही. बदलीपात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्याचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर त्याच्या जोडीदारांनाही पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. तसेच जोडीदार बदलीपात्र नसल्यास पसंतीक्रम देऊ नये.
एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्वप्रथम दोघांनाही एकाच शाळेवर दोन रिक्त जागा सिस्टीम देण्याचा प्रयत्न करेल किंवा दोघांनाही 30 किलोमीटर परिसराच्या आतमध्ये दोन रिक्त जागा असल्यास दोघांनाही बदली दिली जाईल. परंतु दोन रिक्त जागा न मिळाल्यास त्यापैकी एक युनिटकरिता अर्ज केलेल्या शिक्षकाला जागा देण्याचा प्रयत्न होईल व त्या शिक्षकास जागा मिळाल्यास त्या शिक्षकाची बदली केली जाईल. पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदली पात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्यांची बदली होणार नाही. एक युनिटकरिता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपल्या जोडीदार बदली पात्र असतानाही त्याला शाळा मिळाली नसेल व त्याची असलेली शाळासुद्धा कोणालाही बदलीने दिलेली नसेल, तेव्हा अशा शिक्षकांना विस्थापित राऊंडमधून बदली दिली जाईल. व जर अशा शिक्षकांना संवर्ग 1च्या शिक्षकांनी त्यांची जागा घेतलेली असेल तर त्यांना त्याच टप्प्यामध्ये उपलब्ध असलेल्या जागावर, रिक्त जागेवर बदलीने नियुक्ती दिली जाईल. पती पत्नी दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिटकरिता अर्ज करणार आहेत त्यांच्या सेवा ज्येष्ठतेनुसार बदली करण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं एक युनिट या बदली संदर्भाने आपण माहिती पाहिलेली आहे. यानंतर असाच छोट्या पद्धतीचा एक व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करणार आहे किंवा बदली पात्र शिक्षक पण बदलीस नकार किंवा होकार अर्ज भरतेवेळेस कोणत्या पद्धतीने भरायचा या संदर्भाची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. धन्यवाद.